पैलवान मंगलदास बांदल यांनी शिरूर येथे शनिवार दिनांक 13 मे 2023 रोजी दुपारी पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्यावर चोहो बाजूंनी हल्लाबोल करत नुकत्याच झालेल्या जिजामाता सहकारी बँकेच्या 13-0 विजयाची आठवण करत आमदारांच्या पॅनलचा धुव्वा उडवल्याचे सांगितले. आता आमदारांनी पुढच्या निवडणुकांना सामोरे जाताना विचार करावा, कारण मी विधानसभा आणि लोकसभा तसेच इतर सर्वच निवडणुका लढवणार असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. बाजार समिती व खरेदी विक्री संघ डबघाईला आलाय. कमीत कमी त्यांची निवडणूक न लावता बिनविरोध करण्यात आमदारांनी पुढाकार घ्यावा, असाही उपरोधिक सल्ला त्यांनी दिलाय. घोडगंगा साखर कारखान्याच्या कामगारांचे 10 महिन्यांचे पगार थकलेत, ते त्वरित द्यावेत. कारखान्याची कित्येक कोटींची जमीन शिक्षण संस्थेच्या घशात घातली आहे, ती परत द्यावी आणि जनतेत व अधिकाऱ्यांमध्ये जी दहशत निर्माण केली आहे ती दहशत थांबवावी, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. या पत्रकार परिषदेत बांदल यांनी पत्रकारांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे देताना विद्यमान आमदार पवार यांच्यावर घणाघात घालण्याची संधी सोडली नाही. यावेळी नेमके काय म्हणालेत पैलवान बांदल, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
निवडणूक न व्हावी, परंतु हा विषय होत असताना अशोकराव पवारांनी त्यांच्यामध्ये लक्ष टाकलं आणि स्वाभाविकपणे ते तालुक्याचे आमदार आहेत, त्यांनी लक्ष टाकलं पण पाहिजे. त्यांनी लक्ष टाकलं, सगळे ताकदीनिशी त्यांनी निवडणुकीला सुरुवात केली. आम्ही अनेक विनंत्या केल्या सगळ्यांनीच की बँकेची निवडणूक आहे, कुणाचा हेतू काय साध्य होण्यापेक्षा बिनविरोध झाली पाहिजे. लोकांचे विश्वासावर ठेवलेले पैसे आहेत, त्याचा चुकीचा वापर न होता आपण त्याला मदत करूया, पण निवडणूक झाली पाहिजे ही जी भावना त्यांच्या मनामध्ये होती. मग त्यांनी त्यांचा पॅनल उभा करून ते निवडणुकीला त्या ठिकाणी सुरुवात केली. अर्थात निवडणुकीला सामोरं जाण्याचं त्यांचं खरं काम नव्हतं, ते तालुक्याचे लोकप्रतिनिधी होते, कारण त्यांच्या पत्नी त्या बँकेवरती संचालक होत्या. संचालक असताना त्यांना राजीनामा द्यावा लागला, त्याचं कारण त्या अनुपस्थिती होती. अनुपस्थिती असल्याच्या नंतर त्यांना पुढं परत राजकीय सहकारामध्ये निवडणूक लढवता येत नाही, म्हणून त्यांनी स्वतःचा राजीनामा त्या ठिकाणी संचालक मंडळावरती दबाव आणून राजीनामा दिला, कारण आपल्याला पुढचा सहकाराची निवडणूक लढवता यावी अशा हेतूने त्यांनी तो राजीनामा दिला. त्या बँकेमध्ये चाललेला एकाधिकारशाही, चाललेली दहशत, घरी बोलावून लोकांच्या फायली कुणाला कर्ज द्यायचं कुणाला कर्ज नाही द्यायचं, हा सगळा त्या ठिकाणी चाललेला भ्रष्टाचार, दादागिरी, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केल्या.
पण आपण आपल्या आयुष्यामध्ये लोकांनी दिलेली सत्ता, लोकांनी दिलेलं आपल्याला पदं ही लोकांच्या खरं हिताची असली पाहिजे. मग असा प्रकार झाल्याच्या नंतर स्वयंस्फूर्तीने काही लोकांचे आम्हाला फोन आले, तुम्ही निवडणूक लढवा. त्यांनी सांगितलं की मंगलदास बांदल या पॅनलमध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांना पॅनलमध्ये घ्यायचं नाही, निवडणुकीला सामोरं जायचं. मग जाकीरभाई असतील, संतोषराव शितोळे असतील, शिरूर शहरामध्ये अनेक व्यापारी लोक, सभासद लोक, काही नगरसेवक यांनी सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे, त्यांची इच्छा आहे तर आपण निवडणूक लढूया. म्हणलं ठीक आहे, लढूया निवडणूक. कारण यांची दादागिरी, यांची दहशत, हे जरी लोकांना म्हणत असेल आमची लय दहशत आहे, ते बोट आमच्याकडे दाखवतात, पण यांची या तालुक्यातली दहशत जर पाहिली ना की आज त्यांच्या पाठीमागे जेवढी लोकं आहेत ती फक्त दहशतीपोटी आहेत. खाजगीमध्ये सगळेजण त्यांच्या पाठीमागे किंवा पाठमोरे शिव्यांची लाखोली वाहिल्याशिवाय राहत नाही. शेवट स्वाभाविकपणे त्यांनी पेरलं तसंच उगवतं. ते बदनाम करायला मला गेले. जाकीरभाई, संतोष शितोळे, आमचे शरदराव हे सगळे सहकारी एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की निवडणूक लढवायची. आणि
निवडणुकीमध्ये असाच प्रयोग पुढे करणार का? बाजार समिती असेल किंवा तालुक्यातल्या निवडणुकी करतात.
याच्यामध्ये पक्षाच्या, विविध पक्षाच्या लोकांनी मदत केली हे खरं आहे, परंतु त्या लोकांनी स्वतः बोलून आम्हाला सांगितलं की आम्हाला तुम्हाला मदत करायची आहे. मग कदाचित तुमच्यावर झालेले आरोप असतील, चुकीच्या पद्धतीने चाललेलं राजकारण असेल, हे लोकशाहीमध्ये आम्हाला थांबवायचं आहे. तुम्ही निमित्त असाल, परंतु आम्हाला आता हे कुठेतरी थांबवायचं आहे, अन्यायाला वाचा फोडायची आहे. आणि म्हणून लोकांनी स्वयंस्फूर्तीने आम्हाला बोलवून निवडणुकीमध्ये नवा छदामसुद्धा कुणाला न वाटता ही निवडणूक 13-0 झाली. त्याचं फलित सर्वसामान्य माणसांनी, सर्व पक्षीय लोकांनी केलेली मदत हेच त्या यशामागचं इंगित आहे.
की राजीनामा द्यावा आमदार साहेबांनी किंवा त्याला तुम्हाला लोक खाली खेचणारच आहेत, मग त्यासाठी तुम्ही आहेत का? तुम्ही तर लोकसभा लढवणार आहे, मग कसं काय? हा एक भाग. आणि तुम्ही एक विनोदाचा भाग असेल, तुम्ही म्हणजे गोरगरिबांच्या इमारती पाडल्या. आता गोरगरिबांच्या इमारती असेल तर हे आम्हाला आज कळलं. धन्यवाद.
गोरगरिबांच्या इमारती हा विषय असा आहे की ज्याची टपरी आहे ना ती त्याला ताजमहालापेक्षा सुद्धा मोठी वाटते. रस्त्यावर जर त्याचं गुजराण होत असेल 5 रुपयाचं आणि त्याचा जर व्यवसाय होत असेल तर हे आपल्या त्याच्या दृष्टीने जरी ते झोपड्या असतील तर त्या गरिबाच्या दृष्टीने तो ताजमहाल आहे. म्हणून बघा, एक कविता सुंदर आहे, राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. दारास नव्हत्या दोऱ्या, पारे आणि तिजोऱ्या या झोपडीत माझ्या. शेवट कुठलाही माणूस कुठे गेला तरी आज लोक टेंटमध्ये राहायला जातात. त्याचं कारण आहे त्याच्यात जे सुख आहे ना ते महालात नाही. म्हणून नितीनराव मला त्या उद्देशाने म्हणायचं होतं की गोरगरिबांच्या झोपड्या ह्या त्यांच्या दृष्टीने झोपड्या असल्या तर प्रत्येकाचं हे आयुष्य उभं राहणारं साधन आहे. मग ते अंबानीचा तिकडं असणारा त्यांचा अँटीना असू दे, महत्त्व नाही, पण त्याने त्याच्या गरजेनुसार बांधलेलं आहे. माझ्या शिरूरच्या टपरीवाला जर आठाने कमवत असेल तर त्याच्या पाठीमागं 4 चोची आहे, त्याच्या मुलाची असेल, त्याच्या मुलीची असेल, त्याने काहीतरी स्वप्न पाहिले असेल संसाराची, त्या संसाराच्या स्वप्नातून त्याने ती उभं केलं, त्याचा महाल आहे. त्याच्यामुळं मला तसं वाटलं. नाही, पुढाकार घ्यायचा आहे की आता पुढच्या वेळेस कारखाना सुरू होणार नाही. आपल्या शेजारच्या तालुक्यामध्ये दौंड शुगरचा आपण दौंडमध्ये भीमा पाटस कारखाना पाहिला, अनेक आरोप प्रत्यारोप झाले, पण आज एक पाऊल पुढे टाकून त्यांनी कारखाना चालवायला दिला. आज लोकांना काय रेट मिळतील, 2700 2800 काय मिळतील ते, पण आठ आठ दिवसांनी त्या ठिकाणी पैसे मिळायला लागले. संसार उभा करून सरकारांना सांगून चांगले संबंधित आहे किंवा मदत करा, आर्थिक मदत करा, पण हा कारखाना चालला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि
5 वर्षामध्ये शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होते. त्या काळात मोठ्या प्रमाणात बाजार समिती तोट्यात आली असं बोललं जात होतं, परंतु नंतरच्या काळात 5 वर्षाच्या काळामध्ये बाजार समिती याच्यामध्ये आली, फायद्यात आलेली आहे. मग तुमच्या काळामध्ये का तोट्यात आली आणि या काळामध्ये कशी काही फायद्यात आली?
मार्केट कमिटी कधीच फायद्यात नव्हती, आता बी नाही. कारण मी ज्यावेळेस मार्केट कमिटी पहिल्या 10 वर्षात, पहिल्या 5 वर्षाला संचालक झालो, त्यावेळेस पिंपळे जगतापचं जे क्षेत्र होतं ते क्षेत्र बांधलं गेलं. त्याच्यामध्ये लँड पर्पज म्हणजे जो उद्देश होता तो उद्देश तिथलं व्यापारी संकुल उभं करणं आणि ते शेतकऱ्यांसाठी खुलं करणं. संगनमताने सगळे प्लॉट विकले. ते प्लॉट विकल्याच्या नंतर काही मंडळी, त्या गावची मंडळी पिंपळे जगतापची कोर्टामध्ये गेली. मी सभापती झाल्याच्या नंतर तिथे गेलो, लोकांना म्हणून तुम्हाला काय हवंय, ते म्हणले 10 गाळे पाहिजेत आमच्या गावासाठी, देऊन टाका म्हणले. सगळे बाकीच्या पक्षातली मंडळी आली, म्हणले कशासाठी द्यायचं, त्यांना कशाला द्यायचं, ते तसंच राहिलं. सरकारचं नाव आहे.
आज मनुकुमार श्रीवास्तव जे राज्याचे मुख्य सचिव होते ते रिटायर्ड झाले. त्यांच्याशी माझा अगदी आर्यातुऱ्या हमरीतुरीवरती वाद झाला तुमच्या लाल याच्यामध्ये कौन्सिल हॉलमध्ये, की मार्केट कमिटीची जागा आहे, तुम्ही दहशत करू शकत नाही, तुम्ही नीट वागायचं, आम्ही जागा आमच्या पर्पजसाठी वापरलेली आहे, तुम्ही आमची जागा सरकार जमा करू नका. हा वाद घालणारा फक्त एकटा मंगलदास बांदल होता, तिथं हे कुणी आले नाही. यांचा सगळा जाण्याचा येण्याचा खर्च, विमानाचा खर्च तत्कालीन सभापती आहे यांचे दिल्ली टू पुणे जरा जरा चौकशी करा.
शकतो. जर माझ्या मते ह्या पद्धतीचं राजकारण तालुक्यात चाललेलं आहे, जर आपल्याला जर विधानसभेमध्ये जर जाण्याची संधी भेटली आमदार म्हणून, तर कोणकोणते प्रश्न आपल्या माध्यमातून या तालुक्यात जे प्रलंबित राहिले ते मार्गी लागतील?
तर विषय एकच होता की पाण्याच्या संदर्भातला विषय तुम्ही घेतला. मी आंधळगावला ह्या बँकेच्या निवडणुकीच्या संदर्भात गेलेलो होतो. मी सगळे तिथून डेप्युटी इंजिनियर त्यांना सगळ्यांना बोलवलं, ग्रामस्थांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा रे काय नाही पाठवलं, 5-6 गावं होती तिथं मतदान कारखान्याला आमदारांना झालेलं नाही अशोकराव. तर शेवट त्या लोकांनी सांगितलं की साहेब इथून पुढे अशा चुका होणार नाही, आम्ही सगळ्यांना पाणी देऊ. त्या गावाने जर मतदान नाही केलं तर त्याची पाणी वाढवण्याची जी तुमची वाईट स्थिती आहे, जे तुमचे क्रोधातीत भावना आहे किंवा तुमचा जो एखाद्या जनतेविषयी असणारा राग आहे, तुम्ही अशा पद्धतीने लोकांच्या संसारामध्ये त्या ठिकाणी आंधळगावसारख्या गावामध्ये तुम्ही पाणी अडवले. ठिकठिकाणी काही कार्यकर्ते अशोकरावांनी सोडायला पाहिजे, कारण लोकांनी तुम्हाला माणूस सगळ्यांसाठी बिचाऱ्यांनी त्याचं आयुष्य गेलं, कुठलंही व्यसन नसताना त्यांना कॅन्सर झाला, त्यांनी लोकांसाठी एवढं वेचलं, परमेश्वराने त्यांच्या बाबतीत खरं तर न्याय चुकीचा केला, पण त्यांनी जे केलं ना तालुक्यामध्ये कार्यकर्ता म्हणून सगळ्यांच्या आयुष्यामध्ये भले कणभर का मदत सर्वसामान्य शेतकऱ्यांना झाली. कदाचित बाळासाहेबांसारखं आम्हाला वागता येणार नाही, पण एखाद्या ठिकाणी जर गेलो आणि एखादा प्रसंग असेल तर पुढे जाऊन त्या ठिकाणी काम करण्याचं काम आम्ही धाडस केलं. मनसेच्या आमदारांचे मला फोन, आमचा माणूस असं करू नये, म्हणलं काहीतरी घ्या, म्हणलं द्या, ज्याला लागते त्याला द्या, आपलं बरं आहे, पोट भरलेलं आहे, मला काय नाही. अरे तुम्हाला डेप्युटी इंजिनियर, चीफ इंजिनियर तुम्ही कुणालाच सोडत नाही, एवढं तुम्ही हलकटपणाचं राजकारण करताय आणि वर नीतिमत्तेने सांगताय ॲडव्होकेट आहे मी, मला जमत नाही, मला असलं चालत नाही, मला सरळ चालतं. तुमच्यात हिंमत आहे ना शिरूरमध्ये एकदा रसिक भाऊचा आणि प्रकाश धारीवालचा फोटो काढा, तुमच्यात लय दम आहे, लय हिंमत आहे ना, तुम्ही लय राज्यकर्ते आहे ना, एकदा त्या प्रकाश शेटला बाजूला करा, निवडणुकीला सामोरे जा. कायम लोकांच्या तोंडात चिटकवायची, त्यांच्या पुढं लाळगोटेपणा करायचा, मग पळायचे, मग सांगायचं. तिकडं कदम गाव गेलं, तुम्ही म्हणता का प्रकाश शेटनी मदत केली, तुम्हाला काय पडले? प्रकाश शेटची मदत तुम्हाला इथे झालं, तुम्ही कदम वस्तीला जाऊन कधी म्हणलाय का की मला प्रकाश शेठ धारीवालांनी खूप मदत केली? काय घेणं देणं नाही तुम्हाला. अरे गरज सर्व वैद्य मदत, आज त्यांची ताकद आहे, उभारता त्या ठिकाणी त्यांचा.
सांगितलं की मी पैसे देऊन चेअरमन झालो.
त्यांनी पैशांचा वापर केला किंवा तुम्ही पैशाचा वापर करतात, यात वेगळं काय असेल? निवडणुकांमध्ये दोघंही पैशांचा वापर करणार असतील तर या तालुक्यामध्ये काय आहे नेमकं, पुढची दिशा काय समजणार लोकांना?
लोकशाहीत पैसे देणं हे कोणीच मान्य करत नाही, कधीच नाही केलं. म्हणजे नेहरू गांधींपासूनचा इतिहास पाहिला त्यावेळेस मी तर आजपर्यंत काही नेते असे आहेत, गुलजारीलाल नंदा आपले पंतप्रधान रुपयाचे एक मोठे, पण जे सर्वसामान्य माणसाला पाहिजे ना, म्हणजे त्याच्या जीवनामध्ये उभं राहण्यासाठी पैसेच नाही, ते शब्दाचा आधार असेल किंवा अन्य काही असेल तो आपण दिला पाहिजे. आणि आज आपण ज्या पद्धतीने सांगतोय, आता आपण पत्रकारितेच पाहा ना, लाखाची दिली एखाद्या पेपरला, मी जर लोकमतला दिली आणि सकाळची अपेक्षा केली की माझी बातमी द्या, सकाळवाले माझी बातमी देतील का मला सांग? तू असं बोलायचं ना, त्या गोष्टी आपण नाहीच बोलल्या पाहिजे. कारण आपल्या
पलीकडे जे बसले त्यांनी पण विचारले, विधानसभेच्या संदर्भामध्ये तुमची स्ट्रॅटेजी काय नेमकं? आता त्यांनी ते विचारलं तुम्ही आमदार झाल्यानंतर काय प्रश्न सोडवणार, बारोकर साहेबांनी पण तो विषय विचारला होता. नेमकं तुमची त्याच्यात काय स्ट्रॅटेजी आहे विधानसभेसंदर्भात?
असं वाटतं मार्केट कमिटीच्या आणि खरेदी विक्रीची जी निवडणूक आहे ती तालुक्याच्या आमदारांनी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी बसून ती बिनविरोध करावी, कारण एवढी वाईट अवस्था आहे की त्या संस्थेला कुठल्याही प्रकारचे पैसे राहिलेले नाही. आणि हे सगळी संधी करण्यापेक्षा एक दोन मतं इकडं तिकडं होतील, पण सगळ्यांनी बसून विधानसभेच्या आधी लोकसभा आहे, म्हणजे ठरल्याप्रमाणे शासनाच्या कार्यक्रमाप्रमाणे ती निवडणूक अगोदर आहे. ती निवडणूक आता लोकसभेला लढू, लोकसभेच्या नंतर विधानसभा, लोकसभा तर मी लढवणारच आहे, म्हणजे ती माझ्या डोक्यामध्ये आहे. मग ते पक्ष पार्टी जे लोकसभेला मदत करतील.
अमोल कोल्हेंना भाजपतून उमेदवारी मिळाली, तर तुम्ही राष्ट्रवादी म्हणून जर लढले म्हणजे पुढच्या निवडणुकीत तुम्ही आमदार अशोक बापूंना विधानसभे म्हणून उतराई होणार का?
आता हे जर तर आहे आणि जर तर काल कोर्टाने फार सुंदर उत्तर दिलं बघा, जर राजीनामा नसता दिला ना तर तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री केलं असतं. आता जर तरचं काय, हे त्यांनी राजीनामा दिला, जर तर ठरवू, जर केलं तर
बाजार समितीचं तुम्ही म्हणता बिनविरोध व्हायला पाहिजे, पण सपोज नाही झाली तर मग काय काय करणार?
नाही झाली तर लोकशाहीतलं आयुध तयारच आहेत, तुम्ही तुमच्याबरोबर आम्ही आमच्याबरोबर, कारण शेवट लोकशाहीमध्ये थांबून तर चालणार नाही, जेवढे प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न करूयात.
आप्पा आप्पा तुम्ही मागच्या पत्रपरिषदेत सांगितलं की तुम्ही सगळ्या निवडणुका लढवणार. आता लोकसभा पहिली होणार आहे, नंतर विधानसभा. आम्ही आता पाहतोय की तुम्ही जुन्नरला जा, आंबेगावला जा, खेडला जा, त्या ठिकाणी तुमची लोकप्रियता आम्ही पाहतोय माध्यमांतून की प्रचंड आहे. घरामध्ये किंवा आपल्या आपल्या गावामध्ये आपल्याला विरोध जास्त असतो, पण बाहेर तुम्हाला जास्त प्रतिसाद मिळतोय. मग तुम्ही तळ्यात मळ्यात का करताय? म्हणजे लोकसभा जर आणि विधानसभा तर जर तर का करताय? एक फिक्स का सांगत नाही?
याच्यामध्ये आपण सगळे साक्षीदार आहात. लोकसभेच्याच निवडणुकीमध्ये काही कमिटमेंट झाल्या, काही राजकीय स्थित्यंतर झाली. खासदार कोल्हे यांना मदत करण्यासाठी बऱ्याच काही प्रमाणामध्ये सगळे नेते मंडळी आली, मी मदतही मनापासून केली. त्याच्यामध्ये काही जे ठरलं होतं ते काही झालं नाही. त्याच्यामुळं त्यांना जी केलेली मदत ही मदत लोकांच्या दृष्टीने फार महत्त्वाची होती. आणि मला काय मिळतं याच्यापेक्षा तुम्ही शब्द दिलेला आहे, तुम्ही कुणाला तरी राजकारणामध्ये सांगितलेलं आहे, ते शब्द तुम्ही पाळलेला नाही. आणि ज्या पार्टीमध्ये तुम्ही मला बळच घेऊन बळच राज्याचा उपाध्यक्ष केला, कारण मला व्हॉट्सअपवर राज्याचा उपाध्यक्ष केला आहे, व्हॉट्सअपवर, ते बी 5 मिनिटामध्ये. मी त्यांना दादांना म्हणायचो, दादा मला व्हॉट्सअपवर उपाध्यक्ष केलं, तुम्हाला मानायला लागेल, ते बी काँग्रेस भवनमध्ये. राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष कुठे गेला? काँग्रेस भवनमध्ये. कशावर केला? व्हॉट्सअपवर केला. मला म्हणले सचिव प्रवक्ता वगैरे, म्हणलं मला कोणतंच नको, कारण मी तुमच्या पार्टीत कामच नाही करणार, तुमची एवढी मोठी पार्टी त्यात नाही काम करणार. मग जर त्यांनी मला नुसतं व्हॉट्सअपवर जर या ठिकाणी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष केला असेल तर कुठल्या पक्ष काय करेल त्याचा भरोसा नाही. पण भाजपने मला ज्यावेळेस उमेदवारी दिली ना 2009 साली, मी त्याचा खरं कृतज्ञ आहे. त्यांनी मला लोकसभेची मुंडे साहेब, गडकरी साहेब, आज साहेब नाही आहेत, पण त्यांनी मला बोलून उमेदवारी दिली. मग तावडे साहेब असतील, बापट साहेब असतील, त्या ठिकाणी श्याम जाजूजी असेल, त्या त्या काळची जी टीम होती ना, सुनील हे असं मदत केली, त्यांचं मात्र मी आयुष्यभर कधी उपकार आहे ते कधी राजकारणामध्ये विसरू शकणार नाही. मी ज्यावेळेस तिकीट मागायला गेलो पळीतून, ज्यावेळेस मला मी त्यांच्याकडे मागितलं नाही, ते माझ्याकडे आले, मला म्हणले आमच्यासाठी लढ नाही. ते हे विद्यमान मी होते त्यावेळेस तिथे रात्रीच्या 12 वाजता त्यांच्या घरामध्ये, मला नाही लढायचं. अरे म्हणले आई जरा ऐक, आमच्यासाठी लढ, काही कारण नाही, मी कधी राष्ट्रवादीत गेलो नाही, मला त्यांनी दिलं. पुढं त्यांचं माझं परत फाटलं, मी इकडे गेलो, माझा मी बायकोला अपक्ष निवडून आणलो. परत त्या याची निवडणूक त्या जिल्हा नियोजनची भले भले तुरम गांधीत होते. माझ्या बायकोला ते हे करायला साधा सूचक नाही माझ्या पत्नीला, मी सूचकही विकत घेतला आणि 14 मतंही मिळवली, यांची मतंही राहिली नाही आणि काहीच नाही. ते सगळं तपासायला लागले, कोण फुटला, कोण फुटला, कोण फुटला, कोण फुटला. म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जिल्हा नियोजनचे सदस्य व्हायला किमान सूचक असावा. 14 मतं मिळून त्यावेळेस लय मोठे मोठे नेते होते, त्यांना कळलं बी नाही निवडून आलो कसे आणि पडलो कसे. त्याच्यामुळं पार्टी बदलायचा आणि पार्टीवरती जे निष्ठावान आहेत ना त्यांना रामराम सांगा आणि आपलं चाललंय लोकांच्यामध्ये ते चालू द्या.